परभणी शहरातील रस्त्यावर अवैधरित्या होत असलेल्या पार्किंगमुळे वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागत असून वारंवार वाहतूक कोंडी देखील होत आहे. यामुळे महापालिकेने याकडे लक्ष देत पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. या अगोदर देखील महापालिकेने पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांना रोजच वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागत आहे.
ये सलमान हाशमी परभनी के शासन और प्रशासन को ये एक नम्र विनती करता हूँ कि गव्हाणे चौक से लेकर अपने गोल्डन बेकरी के आगे तक और वहाँ से लेके आप सीधा अगर निकल जाएंगे तो मोंढा रोड तक, ये रोड पर और शहर के कई ऐसे रोडों पर जहाँ पर आप बॉम्बे होटल के सामने से ले लो, आप नटराज रंग मंदिर के सामने से ले लो, यहाँ पे गाड़ियों की ट्रैफिक, गाड़ियों की पार्किंग की सुविधा नहीं है। इसीलिए लोग रोडों पर जो गाड़ियाँ छोड़कर जा रहे हैं, मेरी शासन और प्रशासन से एक नम्र विनती है कि इनके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई की जाए। और आने वाले दिनों में स्कूल कॉलेजेस सब ओपन होने वाले हैं, एक्सीडेंट दिन ब दिन बढ़ रहे हैं, तो इसके ऊपर रोकथाम करने के लिए कुछ ना कुछ शासन और प्रशासन को कदम उठाना ज़रूरी है। इतना ही मेरा एक कहना है और मेरी एक नम्र विनती है परभनी के जिलाधिकारी साहब से और परभनी के सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस अधिकारी साहब से कि इस माहौल को थोड़ा सा आप गंभीरता से ले और ये जो गाड़ियों की आवक जावक है, ये ट्रैफिक का जो मसला है, इसको जल्द से जल्द हल ज़रूर करें। जय हिंद, जय महाराष्ट्र।
सध्या जो वाहतुकीचा अतिशय गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे, त्या अनुषंगाने आपण बघत असाल की सध्या परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत अपघात टाळण्यासाठी अनेक ठिकाणचे अयोग्य राऊंड्स आणि डिवायडर जे चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेले आहेत त्यावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. परंतु प्रामुख्याने ह्या सर्व जबाबदाऱ्या ज्या परभणी महानगरपालिकेच्या आहेत, या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने कोणीही अधिकारी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी दखल घेत नाही, जे की गरजेचं आहे. परभणी महानगरपालिकेत सध्या कुठली कमिटी नाही अथवा अधिकाऱ्यांच्या स्तरावर या ठिकाणी कुठलीही गंभीररित्या दखल घेतली जात नाही. अपघातात एखादा जखमी झालेला व्यक्ती किंवा मयत झालेल्या व्यक्तीमुळे एखादा परिवार उद्ध्वस्त होतो, तेव्हा हा प्रश्न किती गंभीर आहे याची जाण या गोष्टीतून निर्माण होते. तरी या प्रकरणी महानगरपालिका व जिल्हाधिकारी साहेबांच्या स्तरावर अतिशय गंभीर दखल घेऊन त्वरित या ठिकाणी अशा प्रकारे अपघात टाळता यावेत व वाहतुकीची होणारी कोंडी लवकरात लवकर कशी सोयीस्कर करता येईल याबद्दल दखल घेऊन कारवाई करावी ही अपेक्षा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.